नमस्कार, मी कोमल तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते Komal's lifestyle या चॅनलवर. चला आज तुमच्यासोबत एक सिक्रेट अशी रेसिपी शेअर करते, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडेल. जर तुमच्या केसांची अजिबात वाढ होत नाहीये, खूप वर्षापासून केस एकाच लांबीवर अडकलेले आहेत, केस गळती कमी होत नाही, तर तुमच्यासाठी हा सिक्रेट उपाय नक्कीच शंभर टक्के काम करणार आहे. माझे केस आता खूप छान झालेले आहेत. माझे आधीचे केस खरंच खूप खराब होते. आता आताचे केस बघून मला सर्व बोलतात की तू केसांसाठी काय वापरते. हा घरगुती उपाय केला तर आठवड्यामध्ये तुमचे केस नक्कीच वाढायला मदत होणार आहे. अशाच घरगुती होम रेमेडीसाठी वापरून मी माझ्या केसांना इतकं लांब आणि मजबूत घनदाट केलेलं आहे. आणि हा उपाय फक्त माझ्या केसांसाठीच उपयुक्त नाही तर तुमच्या केसांसाठी सुद्धा नक्कीच उपयोग होणार आहे, म्हणजे वाढायला लागणार आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या केसांसाठी खूप सारे शॅम्पू, तेल किंवा मग बघितलं असेल ते तुमच्या केसांची वाढ होत नाही, केस गळती कमी होत नाही, तर मी आज तुमच्यासोबत एक सिक्रेट घरगुती उपाय असा शेअर करणार आहे, ज्यामुळे तुमचे केस इतके वाढतील आणि तुम्हाला सुद्धा विश्वास बसणार नाही की ही होम रेमेडी आहे. याच्यामुळे आपल्या स्कॅल्पमध्ये ब्लड सर्क्युलेशन चांगल्या प्रमाणे केस मुळांपासून मजबूत व्हायला लागतात, केस गळतीसुद्धा कमी होते. चला आता होम रेमेडी जाणून घेऊया, पद्धतीने बनवायची, कशा पद्धतीने केसांवर अप्लाय करायची आणि कुठली काळजी घ्यायची. या होम रेमेडीच्या मी तुम्हाला दोन ते तीन पद्धतीने सांगणार आहे. या पद्धती तुमच्या केसांसाठी अप्लाय करू शकतात. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये मी अगदी छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या टिप्ससुद्धा तुम्हाला सांगितलेल्या आहेत, ज्यामुळे तुम्हाला या रेमेडीचा शंभर टक्के रिझल्ट मिळण्यासाठी फायदा होईल. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्यासाठी आपल्याला इथे पाहिजे म्हणजे मेथीदाणे. तर आज मी वापरणार आहे मेथीदाणे, फक्त एक चमचा मेथीदाणे. मेथीदाणे नेहमी आपल्या घरामध्ये आणूनच ठेवायचे, कारण आपल्या केसांची ग्रोथ जी आहे ती वाढवण्यासाठी मेथीदाणे खूप जास्त मदत करतात. कारण मेथीदाण्यांमध्ये भरपूर असं प्रोटीन असतं, आयरन असतं आणि ज्यांच्यामुळे आपल्या केसांची मुळं मजबूत होण्यासाठी खूप जास्त मदत होते आणि त्यामुळे आपल्याला केसांची लांबी दुपटीने वाढण्यासाठी खूप जास्त मदत होते. आता हा घरगुती उपाय ना फक्त मी म्हणते म्हणून नाही, तर वैज्ञानिक रिसर्चमधून सुद्धा प्रूफ झालेला आहे की या होम रेमेडीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, आयरन असतं आणि त्याच्यामुळे आपल्या केसांचे जे फॉलिकल्स असतात ते स्ट्रॉंग होण्यासाठी, केसांची ग्रोथ स्पीडमध्ये डबल स्पीडने होण्यासाठी खूप जास्त मदत होते. आणि हे नेहमी स्वतःचा रिझल्ट घेतलेला आहे आणि तुम्हालासुद्धा मी सांगते, ज्याच्यामुळे तुम्ही हा उपाय नक्कीच करून घेऊ शकतात आणि याच्यामुळे तुमचे केससुद्धा खूप जास्त मजबूत, घनदाट आणि लांब सकट होण्यासाठी मदत होणार आहे. इथे मी आता एक चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत, एक चमचा. आता दुसरी गोष्ट म्हणजे मी इथे घेतलेलं आहे ते म्हणजे पाणी. मी इथे घेतलेलं आहे ते म्हणजे गोडं पाणी. आपल्याला डिरेक्टली बोरिंगचं पाणीसुद्धा घ्यायचं नाही. जर तुमच्याकडे फिल्टरचं पाणी असेल तर तुम्ही ते नक्कीच घ्या. म्हणजे मी तुम्हाला रिकमेंड करेल की बोरिंगचं जे पाणी असतं ते नका घेऊ.
जर तुमच्याकडे बोरिंगचं पाणी वगैरे असेल तर तो तर तुम्ही ते गरम करून घेऊ शकतात किंवा मग कोमटसुद्धा घेऊ शकतात, पण डायरेक्टली बोरचं पाणी वगैरे आपल्याला घ्यायचं नाही. पाणी आपल्याला केसांच्या घरगुती उपायासाठी वापरायचं नाही. तर हे जे आहे पाणी घेतलेलं आहे, तर या पाण्यामध्ये आपल्याला मेथीदाणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. पण त्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला हे पाणी थोडंसं कोमट किंवा गरम करून घ्यायचं आहे. आता इथे मी एक चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत आणि एक ग्लास इतकं पाणी घेतलेलं आहे. आणि त्यानंतर पुढची प्रोसेस करण्यासाठी म्हणजे आपण एक स्टीलचं भांडं घ्यायचं आहे, आपल्याला थोडंसं कोमट किंवा गरम पाणी करून घ्यायचं. तर त्यासाठी ना शक्यतो जाड बुडाचं भांडं असतं ते पातेलं घ्यायचं आहे. कढई असेल तर ती आपल्यासाठी घ्यायची आहे. आता ही रेसिपी ना तुम्ही लोखंडाच्या कढईमध्ये सुद्धा करू शकतात किंवा स्टीलच्या भांड्यामध्ये सुद्धा करू शकतात. शक्यतो ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये आपल्याला वापरायचं नाही. आता ही सगळी प्रोसेस तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर त्यासाठी कधी कधी मी गॅसची फ्लेम हायसुद्धा करणार आहे किंवा मीडियम फ्लेमवरसुद्धा करणार आहे. तुम्ही शक्यतो पूर्ण प्रोसेस जी आहे ती मीडियम फ्लेमवरच करायची आहे. आता मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दिस दिसण्यासाठी कधी कधी हाय फ्लेमवरसुद्धा करणार आहे. तर चला आता इथं मी पाणी सगळ्यात अगोदर थोडंसं कोमट करून ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला मेथीदाणे ॲड करायचे आहेत. आता पाणी थोडंसं कोमट झालेलं आहे. त्यानंतर मी घेतलेलं आहे चमचाभर मेथीदाणे आहेत, तर ते पाण्यामध्ये ॲड केलेले आहेत. जर तुम्हाला नैसर्गिक पद्धतीने तुमच्या केसांची काळजी घ्यायची असेल तर केस लांब सकट करायची असेल तर हा उपाय खरोखर तुम्ही एकदा करून बघा. नक्कीच तुम्हाला सगळेजण विचारतील की कुठली होम रेमेडी आणि त्याच्यामध्ये तुमच्या केसांमध्ये इतका छान रिझल्ट आलेला आहे, केस इतके छान चमकदार काळेभोर आणि लांब सकट झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकतात आता या पाण्यामध्ये ना मेथीदाणे मिक्स केलेले आहेत आणि हळूहळू तुम्हाला रिझल्ट नक्कीच दिसेल. दिसते की मेथीदाणे जे आहेत ते सगळं पाण्यामध्ये उतरत आहे आणि त्याच्यामुळे हे पाणी जे आहे एकदम सिरम आहे ते खूप जास्त इफेक्टिव्ह ठरणार आहे आपल्या केसांसाठी. हळूहळू मेथीदाण्यांचा अर्क असेल तो या पाण्यामध्ये हळूहळू उतरतोय आणि यामुळे हे पाणी भरपूर जास्त इफेक्टिव्ह तयार होते. जितकं तुम्ही बारीक गॅसवर ही प्रोसेस कराल तितकंच तुमचे जे मेथीदाण्याचे सिरम आहे ते खूप जास्त इफेक्टिव्ह ठरणार आहे. तर आता हळूहळू जे आहे सिरम हे तयार होतंय. तुम्ही बघू शकतात पाण्याचा कलर वगैरे जो आहे तो हळूहळू आपल्याला चेंज झालेला दिसतोय. जितकं आपण छान पद्धतीने हे अर्क त्याच्यामध्ये उतरून घेऊ तितकं पाणी आपल्याला डार्क कलरमध्ये दिसणार आहे. हळूहळू आता हे सिरम तयार होतंय. पूर्ण बारीक गॅसवर जर तुम्ही केले तर खूप छान असा इफेक्ट दिसणार आहे, तुम्हाला मिळणार आहे. आपण मी थोडंसं हाय फ्लेमवर आणि फ्लेमवर ही प्रोसेस करते. तर छान छान पद्धतीने आता हे सिरम आहे ते तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही छान पद्धतीने पाण्याचा कलर जो आहे तो आपल्याला चेंज होतोय. आता हे सिरम जोपर्यंत मेथी बारीक होत नाही म्हणजे मऊ होत नाही तोपर्यंत आपल्याला हे सिरम करायचं आहे. तर छान पद्धतीने मेथीदाणे मऊ झाले की मेथीदाण्याला पूर्ण अर्क जो आहे तो पाण्यामध्ये उतरणार आहे. तर अशा पद्धतीने हे सिरम आहे तर हळूहळू तयार होते, तुम्ही बघू शकतात. आता हे जे मेथीदाणे आहेत ना तर व्यवस्थित फुललेले आहेत, तुम्ही आणि बघू शकतात एकदम मऊ झालेले आहेत मेथीदाणे, म्हणजे याच्यातला पूर्ण अर्क जो आहे तो पाण्यामध्ये उतरला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला दिसते पूर्ण आपलं जे सिरम आहे ते तयार झालेलं आहे. आता इथं ना मी गॅस जो आहे तो बंद करणार आहे आणि तयार झालेलं सिरम ते आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर मी तुम्हाला पुढची प्रोसेससुद्धा सांगणार आहे की या मेथीदाण्यांचा पाण्याचा जो कसा वापर करायचा आहे आणि शिल्लक राहिलेले मेथीदाणे आणि याचासुद्धा वापर क-, कसा करायचा आहे. तर आता हे जे मेथीदाण्याचे सिरम आहे ते थोडंसं मी नॉर्मल टेम्परेचरवर येईपर्यंत थंड करून घेतलेलं आहे. आता हे थंड झालेलं सिरम आहे तर ते व्यवस्थित मी खाली उतरून घेतलेलं आहे आणि त्यानंतर एका गाळणीच्या सहाय्याने हे व्यवस्थित मी गाळून घेतलेलं आहे. खरोखर शंभर टक्के हे सिरम काम करतं आणि याची खरोखर खात्री आहे, कारण मी सुद्धा बऱ्याच वेळा हे वापरलेलं आहे आणि तुम्ही माझ्या केसांमध्ये जो काही फरक आहे तो सुद्धा बघितलेला आहे. आज तुमच्यासोबत एक घरगुती हेअर मास्कसुद्धा बनवायला सांगणार आहे. तर आता हे तयार झालेले सिरम मी बाजूला ठेवलेलं आहे आणि शिल्लक राहिलेले जे मेथीदाणे आहेत ते सुद्धा आपल्याला टाकून न देता आपल्याला केसांसाठी ते वापरायचे आहे. तर मी ते एक चमचाभर जे मेथीदाणे होते ते घेतलेले आहेत, त्यात कढीपत्ता आणि जे जास्वंदाचे फुलं फुलांचे पानं असतात ते घेतलेलं आहे आणि एक कांदा घेतलेला आहे. यापैकी तुम्ही कोणताही एक पदार्थ त्यात तुम्ही वापरू शकतात आणि त्याची पेस्ट करून हेअर मास्क म्हणून सुद्धा वापरू शकता. म्हणजे आपलं हेअर सिरम पण झालेलं आहे आणि सोबत जे हेअर मास्क आहे ते पण आपलं तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी आता त्यात ॲडिशनल म्हणून सिरममध्ये थोडं काहीतरी ॲड करणार आहे, तर चला बघूया आपण. तर मी आता सिरममध्ये दोन चमचे तेल ॲड करणार आहे. तुम्हाला कोणतंही तेल वाटेल ते तुम्ही ऑइल त्यात ॲड करू शकता. तर मी माझं तत्वेद हर्बलचं जे ऑइल वापरते तेच मी त्यात टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. छान आता सिरम होणार आहे. तुमचेसुद्धा केस होम रेमेडीने नक्की सॉफ्ट आणि चमकदार, मजबूत आणि लांबसकट होणार आहेत. अगदी जरी तुमचे रुक्ष झालेले केस असतील ना तरी त्या त्याच्यामध्ये स्मूथ आणि सिल्कीपणा इफेक्ट घरगुती उपायामुळे होणार आहे. तर आता हे व्यवस्थित मी तयार झालेलं सिरम आहे. तर तुमच्याकडे एखादी सिरमची बॉटल असेल काचेची तर तुम्ही त्यात छान असं फिलअप करून ठेवू शकतात आणि त्या साहाय्याने तुम्ही आपल्या केसांमध्ये आणि मुळांमध्ये छान असं अप्लाय करू शकतात. तर मी पुढ तो तुम्हाला पुढे सांगते की कसं अप्लाय करायचं. तर त्यानंतर मी तुम्हाला आता लाईव्ह प्रूफ दाखवते, म्हणजे हातावर त्याचा रिझल्ट दाखवते. म्हणजे आपण जे ऑइल टाकलेलं आहे त्यामुळे खूप छान असं त्याला स्ट्रक्चर आलेलं आहे, तुम्ही बघू शकतात.
आणि म्हणजे तुम्ही सो तुम्ही असं कॉटनने सुद्धा तुमच्या केसांमध्ये अप्लाय करून घेऊ शकतात. हे खूप छान असं इफेक्टिव्ह एक सिरम तयार झालेलं आहे. हे सिरम तुम्ही आता कसं वापरायचं हे मी तुम्हाला सांगते. म्हणजे जेव्हा आपण केस धुतो तेव्हा म्हणजे हेअर वॉश करण्याच्या अगोदर तीस मिनटं अगोदर हे लावून ठेवायचं, त्यानंतर हेअर वॉश करायचे. जर तुम्ही नाईटला जर हेअर केअर कराय करत असाल तर तुम्ही ते वापर तेव्हासुद्धा वापरू शकतात. तर मी आता एका बॉटलमध्ये त्याला छान असं फिलअप करून ठेवणार आहे आणि फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फ्रीजमध्ये कोणती पण अशी होम रेमेडी जर तुम्ही करून ठेवली म्हणजे ती व्यवस्थित म्हणजे जास्त दिवस टिकत असते. आणि भरपूरदा मी तुमच्यासोबत असं जे हेअर केअर आहे ते शेअर केलेलं आहे. आता मी इकडे छान असं बॉटलमध्ये जे सिरम आहे ते छान असं फिलअप करून घेणार आहे. त्याखाली मी एक अशी प्लेट ठेवलेली आहे जेणेकरून खाली नको पडायला आणि व्यवस्थित त्यात मी भरून घेणार आहे. त्यानंतर माझी इकडे बॉटल वगैरे रेडी झालेली आहे आणि जो आपण हेअर मास्क तयार केलेला होता तो मी तुम्हाला पुढे दाखवते आणि मी तो पण अप्लाय करून माझे हेअर जे आहेत ते वॉश केलेले होते. ते मी चारही इन्ग्रेडियंट्स टाकून छान असे पेस्ट त्याची करून घेतलेली होती आणि मेथीदाणे असल्यामुळे त्यात चिकटपणा आलेला होता जास्त करून. तुम्ही अशी होम रेमेडी नक्कीच एकदा ट्राय करा, जर केली नसेल तर खरोखर करा, म्हणजे खूप जास्त रिझल्ट भेट भेटतो आणि त्यामुळे आपले केस जे आहेत जास्त घनदाट होण्यात मदत होते. चला मी माझा व्हिडिओ आता इथंच एंड करते. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला बाय.